हिची चोरून रेकॉर्डिंग करतो आणि हिच्याच व्लॉगवर टाकतो. तुम्ही सगळेजण बघा, ही तिच्या आईला आणि बहिणीला कशी बोलते तर.
हॅलो.
बघा तुम्ही.
कोणाच्या नावावर केलं?
ऐका बघा, काही गरज आहे का खुटबुडे करायची?
आ हो का? मग काल लय फोन करत होती तू, म्हणून म्हटलं.
बघा बोलणं, तनफन करणं.
<laughs> बरं बरं, तेच म्हटलं. मग काय म्हण मग तुझं नवरा आणखीन? आ बरं झालं, जाऊ दे. भेटली बा तुला प्रॉपर्टी शेवट. आता शेतात काम कर चांगलं चांगलं राहा आता सासू संग, पाणी दे जाय तिला, जेवण दे जाय, नवऱ्याला जीव लावा जा आता.
हा, हे पटलं मला. सासूला जीव लावा, नवऱ्याला जीव लावा.
आ नवरा कसा राहतो?
नवरा नवरा असतो असं तिचं म्हणणं आहे.
<laughs> हा, आता आता तुला शेती नावावर दिली न करून, आता जीव लावा जाय तिला, पाणी दे जाय मग. हो का? बरं बरं, बघ ना मग तू जर नाही गेली तर सांग मला, मग येते. हम्म? बरं बरं. कुठे गेला का अमोल?
बोलत राह.
गेला का वरती? काय मम्मी काय म्हणत होती, काय म्हणलं का अमोल मग? अमोल काय म्हणत होता? हा, जाऊ दे बाई, बिचारीने लय मदत केली बाई, बिचारात लय चांगलं होईल. दिले बिचाऱ्यानं, काही असो 15-20 हजार पगार असो, पण मदत केली त्यानं, आहे की नाही? मग त्याच्या मागं लागले होते मी, पैसे पैसे, त्याची सासरवाडीपासून दिले त्यानं. हम्म. हम्म. जाऊ दे मग, तू सांग मला, नाही तर मग मी येईन तिकडं बघन. हा, तू जर नाही गेली तर फोन कर मग. तुझी सासू तुला बोलली का नाही मग? बोलली, काय म्हणली? स्वतःहून म्हटली का तू विचारलं? मग तू काय म्हणली? हा, मग लगेच तिला चहा वगैरे करायचा होता तू. मग लगेच जाऊ, ती तिचं विसरली नाही, तिने बरोबर केलं ग. हा का? नाही, जाऊन दे आता, काही धरायचं काही सोडायचं, एवढं बी नको धरून बसत जाऊ दे, जाय खाय प्यायला. हा, ती भांडणं आल्यावर जेवढा पुरतं तेवढं 2-4 दिवस राहते, एवढं महिनाभर नाही लांबायचं.
तिला वाटतं मला हिने म्हणावं, मग तू म्हणत जाय, जाऊ दे, कुठं तोंड जायची तर. जरसं आता आपलं येऊपर्यंत व्यवस्थित बोलायचं. तन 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 नको करत जाऊ जास्त, आहे की नाही? टेन्शन घेतलं का मग शरीर जाड होत असतं, त्याच्यामुळे तू जाड होऊ आहे. <laughs> ताण घेतल्यावर माणूस जेवण जास्त करतो, माहिती आहे तुला? जेवढं चिडचिड केली का तेवढं जेवण जास्त करतं माणूस, मग तब्येत सगळी येऊन जाते. वय गुलगुल नाही करू राहिले, बोलू राहिले, तुला समजून सांगू राहिले, तुला समजत नाही ना म्हणून.